नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 19 मार्च 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक 3366 क्विंटल, कमीत कमी 400, सर्वसाधारण 1300, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 3437 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वसाधारण 1450, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसाधारण 1400, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 8 क्विंटल, कमीत कमी 1600, सर्वसाधारण 1600 रुपये क्विंटल. तर मित्रांनो पुणे मांजरी आवक 48 क्विंटल, कमीत कमी 1300, सर्वसाधारण 1500, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 598 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वसाधारण 1250, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 13,841 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वसाधारण 1300, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे पुणे जिल्ह्यातील कांदा बाजारभाव. नवीन आल्यास तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.